पाठदुखीचा त्रास झाला नाही अशी व्यक्ती सापडणे दुर्मिळच असते. डोकेदुखीनंतर सर्वाधिक लोकांना होणारा त्रास म्हणजे पाठदुखीचा. तरी आपण सर्वजण पाठदुखीविषयी खूप बेफिकीर असतो. सुरुवातीला आपण पाठदुखीकडे दुर्लक्ष करतो, मात्र नंतर त्रास जास्त वाढतो. कधी एखादी वस्तू उचलताना पाठ भरते, तर कधी सकाळी झोपेतून उठताना वेदनेची कळ येते. अनेक वेळा चुकीच्या पद्धतीने बसून कामे केल्याने पण पाठदुखीची समस्या होते. बदलत्या काळानुसार कामाच्या पद्धती बदलल्या, यातूनही अनेकांना पाठदुखीचा त्रास सुरू झालाय. चला तर मग वेळ न दवडता पाठदुखीची मुख्य कारणे आणि त्यावरतील उपाय समजून घेऊयात. नमस्कार मित्रांनो, JIVAN URJA चिकित्सालयात आपलं स्वागत आहे. आपल्याला माहितीच आहे की JIVAN URJAमध्ये आम्ही हाडांचे आणि सांध्यांचे ऑपरेशन टाळून त्यांना पुन्हा नॅचरली रिपेअर करतो. मित्रांनो, पाठदुखीवरचा पहिला उपाय म्हणजे पाठ दुखत असल्यास आंघोळीच्या पाण्यात थोडेसे खडे मीठ टाकून आंघोळ करा. मिठाच्या पाण्याने आंघोळ केल्याने स्नायूंमधला रक्तप्रवाह सुरळीत होऊन स्नायू मोकळे होतात व पाठदुखीपासून त्वरित आराम मिळतो. पाठदुखीसाठी सकस आहार पण महत्त्वाचा आहे. अनेकदा सांध्यांना संरक्षण देणारे कार्टिलेज वयामानानुसार झिजते आणि त्यामुळे उतार वयामध्ये मणका दुखायला लागतो. आपल्या पाठीचे स्नायू व कार्टिलेज हे प्रोटीन आणि कॅल्शियमने बनलेले असतात, त्यामुळे उतार वयात पण त्यांना मजबूत ठेवण्यासाठी रोजच्या आहारात चार ते पाच चमचे साजूक तूप, त्याबरोबर दूध, दही, ताक हे दुधाचे पदार्थ, या व्यतिरिक्त डिंक, तीळ, त्याचबरोबर हुलगे, मूग, काळा हरभरा, राजमा या कडधान्यांचं सेवन केल्याने कॅल्शियम आणि प्रोटीनची कधी कमी आपल्याला भासत नाही. पण मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, या सर्व कडधान्यांना मोड आणून किंवा कमीत कमी सहा तास भिजवूनच खायचं आहे. या सर्व पदार्थांबरोबरच व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन डी थ्री आणि फॉस्फरससाठी सकाळी सूर्याचं कोवळं ऊन, पालक, राजगिरा, मेथी, लालमाठ या हिरव्या पालेभाज्या, नाचणीची भाकरी, केळी, लिंबू व आवळा खाल्ल्यानेही पाठदुखीपासून लवकर आराम मिळतो. त्याचबरोबर बसतानाही ताट बसायचा प्रयत्न करायचा. कुबड काढून बसल्यानेही पाठदुखीचा त्रास होतो. त्यामुळे एका ठिकाणी एक ते दीड तासापेक्षा जास्त वेळ बसल्यास पण अधूनमधून आपल्याला चालायचे आहे. नियमित स्ट्रेचिंगचा व्यायाम करणे आणि पुरेशी झोप घेणे पण पाठदुखीला दूर ठेवतात. योगासन हाही पाठदुखीवरील एक उत्तम व्यायाम आहे. त्रिकोणासन, भुजंगासन, मर्जरासन ही योगासने रोज केल्याने दंडाचे स्नायू, पायाचे स्नायू, ओटीपोटीचे स्नायू यांची कार्यक्षमता वाढते. पाठीचा कणा लवचिक बनतो आणि पाठदुखी नाहीशी होते. सर्वात पहिल्यांदा आपण त्रिकोणासन करूयात. त्रिकोणासन करण्यासाठी आपल्याला सरळ उभे राहून दोन्ही पायांमध्ये चार फूट अंतर ठेवायचे आहे. त्यानंतर कंबर एका साईडला झुकवून एक हात आपल्या पायाच्या अंगठ्याला लावायचा व दुसरा हात सरळ पोझिशनमध्ये वरती आला पाहिजे. मान पूर्णपणे आकाशाकडे न्यायची आहे. दोन्ही पायांवर समान वजन द्यायचं आहे. दीर्घ श्वास घ्या आणि हळूहळू सोडा. त्यानंतर हात जवळ घेत हळूहळू पुन्हा वरती जायचं आहे व पाय सरळ करायचे. हीच प्रक्रिया डाव्या साईडने पुन्हा करा. या आसनाचे आपल्याला सहा वेळा रिपिटेशन करायचे आहेत.
त्याच्यानंतर नंबर येतो भुजंगासनाचा. भुजंगासन करण्यासाठी जमिनीवर पालथे झोपून पाय सरळ ठेवा. पायाची बोटे आणि कपाळ जमिनीला स्पर्श करतील असे झोपा. हाताचे तळवे जमिनीवर ठेवून खांद्याच्या लेवलला घ्या. हाताची कोपरं शरीराला लागून समांतर असावीत. एक दीर्घ श्वास घेऊन हळुवारपणे डोके, छाती व पोट वर उचला, पण तुमच्या बेंबीपासूनचा खालचा भाग जमिनीवरच टेकलेला पाहिजे. आता हातांना आधार देत तुमचे शरीर जमिनीपासून उचलून मागे खेचा. तुमच्या दोन्ही तळहातांवर सारखंच वजन असलं पाहिजे. पाठीच्या मणक्याची कमान झाली पाहिजे. पाठीला जास्तीत जास्त मागे ताणून तुमचे हात सरळ राहतील असा प्रयत्न करा. पंधरा सेकंदांपर्यंत या स्थितीत राहा व पाठीवर सहन होईल एवढाच ताण द्या. त्यानंतर श्वास सोडत आपले पोट, छाती व डोके हळूहळू जमिनीवर टेकवा. पाच वेळा याचे रिपिटेशन करायचे आहेत. त्याच्यानंतर मार्जरासन करण्यासाठी सर्वात आधी सपाट जागेवर गुडघे आणि हाताचे पंजे टेकवून खाली सरळ बसावे. त्यानंतर दोन्ही हातांच्या मनगटांवर भार टाकत कमरेचा भाग वर आणण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर डोकं उचलून वरती बघायचा प्रयत्न करा. या मुद्रेमध्ये तुमच्या छातीचा भाग जमिनीच्या जवळ व मागचा आणि पुढचा भाग वरती असला पाहिजे. दहा सेकंद या पोझिशनला थांबून त्याच्या उलट आता आपल्याला पाठीचा भाग वरती उचलायचा आहे. या पोझिशनमध्ये डोक्याचा व कमरेचा भाग आपोआप खाली येईल. दहा सेकंद या पोझिशनमध्ये थांबा. आठ वेळा याचे आपल्याला रिपिटेशन करायचे आहे. या तीनही योगासनांनी आपल्याला परिणामकारक असा फायदा होईलच, पण त्याचबरोबर पाठदुखीचा त्रास कमी करण्यासाठी रोज झोपताना आपल्याला एका विशिष्ट औषधी तेलाने मालिश करायची आहे. हे तेल बनवण्यासाठीचे साहित्य खूप सोपे आहे आणि घरच्या घरीही आपण हे तेल आरामात बनवू शकतो. बाजारातून कोणतेही सांधेदुखीचे तेल विकत आणण्याआधी एकदा या तेलाचा नक्की वापर करून बघा. तेल बनवण्यासाठी आपल्याला एक कप तिळाचं तेल लागेल, त्याचबरोबर एक मोठा चमचा मेथीचे दाणे, एक चमचा काळा जिरा, एक चमचा बडीशेप, एक चमचा मोहरी, एक चमचा ओवा, एक आल्याचा तुकडा आणि लसणाच्या तीन पाकळ्या. हे सगळेचे सगळे पदार्थ आपल्या हाडांमधील सूज आणि वेदना कमी करतात हे आज सायंटिफिकली सिद्ध झाले आहे. त्याचबरोबर यांच्या वापराने शरीरातील नसा, स्नायू, हाडे, सांधे यांना पोषण मिळतं व सर्व प्रकारच्या पाठदुखीवर याचा परमनंट फायदा होतो. फक्त लक्षात ठेवा की हा उपाय आपल्याला शरीराच्या बाहेरून अप्लाय करायचा आहे. सुरुवातीला आपल्याला आलं आणि लसूण हे बारीक कापून घ्यायचं आहे व ते सोडून बाकी सर्व पदार्थ मिक्सरमध्ये एकत्र टाकून त्यांना बारीक करायचं आहे.
त्यानंतर तिळाचं तेल एका तव्यावर गरम करायला ठेवून तेलाच्या आतमध्ये लसूण, आलं आणि मिक्सरमध्ये बारीक झालेली पावडर टाकायची. या मिश्रणाला दहा मिनिटांसाठी अधूनमधून चमच्याने हलवत जायचंय. दहा मिनिटांनंतर मिश्रण काढायचं. थंड झाल्यावर गाळणीच्या साह्याने तेल काढून घ्यायचं. हे तेल आपण काचेच्या बरणीत ठेवून पाठीच्या मणक्याच्या ज्या भागात वेदना होते तिथे दिवसातून दोन वेळा चोळायचं आहे. हे तेल लावल्यानंतर अर्धा तासांनी आपण आंघोळ करू शकतो. मित्रांनो, इतक्या वेळ आपण पाठदुखीचे उपाय बघितले. आता पाठदुखीची आपण कारणेही बघूयात. पाठदुखीचे पहिलं मुख्य कारण म्हणजे जास्त वेळ एकाच ठिकाणी बसणे, शरीराची हालचाल नसणे, वजन जास्त असणे किंवा व्यायाम न करणे. कुबड काढून किंवा कमरेत वाकून बसल्यास किंवा खुर्ची योग्य नसल्यास पण पाठदुखीचा त्रास होतो. खुर्चीवर बसल्यावर जर तुमच्या सीटचा भाग खाली जात असेल व गुडघे थोडे वरती येत असतील तर अशा खुर्चीवर बसणं आजच बंद करा. त्याचबरोबर रोज लांबचा प्रवास करणाऱ्या तसेच खड्डे असलेल्या रस्त्यावरून टू व्हीलर चालवणाऱ्यांना पण पाठदुखीचा त्रास हमखास होतो. कधी अपघात झाल्याने किंवा घसरून पडल्याने मणक्याला इजा होते. अनेक वेळा लोक रात्री झोपताना पाय दुमडून झोपतात, त्यामुळेही पाठदुखीची समस्या निर्माण होते. अनेकदा शरीराबरोबर मनावरचा ताणही अनेक आजारांना निमंत्रण देतात. त्याच्यामुळे निराशा, अस्वस्थता, असमाधान यामुळे आपल्याला पाठदुखी होऊ शकते. काहींना कामाचा इतका ताण असतो की त्यामुळे ते संपूर्ण वेळ फक्त कामच करत असतात, काही क्षणाची उसंत घेत नाहीत. त्यामुळे कामातही काही वेळाची विश्रांती घेणं हे आवश्यक असतं. त्याचबरोबर जर एखादी जड वस्तू उचलायची असेल तर ते आधी गुडघे वाकवून मग ती वस्तू उचलावी. असे केल्याने सर्व भार कमरेवर जाण्याऐवजी गुडघ्यावर येईल. तसेच अवजड कामे करताना कुणाची तरी मदत नक्की घ्या, त्यातून सर्वच्या सर्व भार आपल्यावर येणार नाही. अनेकदा पाठीचे दुखणे म्हणजे शरीराने दिलेली धोक्याची सूचना असते. ती जर वेळीच ओळखली तर पुढचा त्रास वाचतो. पण अनेकदा आपण या सूचनेकडे दुर्लक्ष करतो. जर योग्य वेळी आपण सावध झालो तर घरच्या घरी उपाय करता येतील. मात्र वेळीच उपचार केले नाहीत तर हे दुखणे मणक्याच्या इतर भागात पोहोचतंय आणि गंभीर वैद्यकीय उपचाराची गरज पडते. पण आपल्याला x ray, C T scan, हॉस्पिटलसारख्या महागड्या उपचारांपर्यंत जायचं नसेल तर वेळीच सावध होऊन आपल्याला आपल्या चुकीच्या सवयी बदलाव्या लागतील. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमधून काही नवीन समजलं असेल तर आपल्या जवळच्या व्यक्तींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला स्नायूंचे किंवा हाडांचे कोणतेही गंभीर त्रास असतील तर या उपायांबरोबरच JIVAN URJA अस्थि चिकित्सालयाला नक्की भेट द्या व इथल्या तज्ज्ञ अस्थिवैद्यांच्या मदतीने हाडांचे आजार मुळापासून बरे करून घ्या आणि पुन्हा नवीन जीवन ऊर्जेचा अनुभव घ्या. मी आहे तुमचा आरोग्य मित्र सुजित साळुंके. धन्यवाद.